Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजना ही सध्या चर्चेचा प्रमुख विषय ठरत आहे. या योजनेचा लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे अनेक महिला प्रतीक्षेत आहेत. मात्र शासन स्तरावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पंधराशेचा हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ही योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला किंवा मध्यानही महिलांच्या खात्यात पैसे जमा होतात का हे जाणून घेण्यासाठी अनेक जणी बँकांकडे धाव घेतात. ऑक्टोबर महिना संपत आला असताना हप्ता न आल्याने अनेक लाभार्थ्यांमध्ये नाराजी होती. आता मात्र या योजनेत पैसे जमा होण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आल्याचे संकेत मिळत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाकडून आर्थिक विभागाने हप्त्याच्या फाईलला मंजुरी दिली आहे. निधीचे वितरण करण्याची जबाबदारी असलेल्या विभागांना सूचना देण्यात आल्या असून नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच महिलांच्या बँक खात्यात पंधराशे इतकी रक्कम जमा होण्याची शक्यता आहे.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.